नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण मागच्या वेळी एक छोटासा व्हिडिओ केला होता, त्यामध्ये आपण बोललो होतो की आपल्या गावी म्हणजे आमच्या वाडीचा पन्नासवा सुवर्ण महोत्सवी कार्यक्रम येत्या पंचवीस सव्वीस सत्तावीसला होणार होता आणि ते त्याचीच तयारी, तोच उत्सव आज मोठ्या धामधूमपणे साजरा होत आहे. त्यातील मागील दोन कार्यक्रम संपन्न झालेत, म्हणजे रावण नृत्य स्पर्धा, लकी ड्रॉ. खूप अतिशय म्हणजे तुम्ही पाहाल या व्हिडिओद्वारे किंवा अनेक लोकांनी पण टाकलेत व्हिडिओ यूट्यूबला, खूप धमाल आहे. त्यानंतर काल रक्तदान शिबिर हा सुद्धा कार्यक्रम खूप उत्साहात पार पडला आणि आज मंडळाची सार्वजनिक पूजा आहे. तर आता आपण आज संध्याकाळी खूप मोठे मोठे कार्यक्रम आहेत. म्हणजे मेन कार्यक्रम म्हणजे आपलं नाटक सिंह सह्याद्रीचा हा होणार आहे. मान्यवरांची सभा होणार, सत्कार समारंभ होणार आहेत, महाप्रसादसुद्धा आहे, हळदी कुंकू महिलांसाठी आहे. तर आत्ता आपण चाललो आहोत, आपण रिहर्सल चालू आहे नाटकाची, तर त्या ठिकाणी थोडं बघू जाऊ आपण. नंतर आपण जाणार पूजेच्या मंडपात. सत्यनारायणाची पूजा आता थोडं वेळ चालू होईल आणि दुपारनंतर महिलांसाठी हळदी कुंकू असा कार्यक्रम आहे. तर आत्ता आपण थेट रिहर्सलच्या ठिकाणी जाऊ, बघूया. थोडा आवाज येतोय मला जवळजवळ इथे. आणि आपण बघू शकता माझ्या आजूबाजूचा परिसर बघा, असा आमच्या गावचा आजूबाजूचा परिसर. हे बघा, हे सगळे जण रेसलच्या इकडून आले आहेत आणि आपण चाललो रेसलच्या इथे.
पकडया उदय भानाला ओ जी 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 जी.
या उदय भानाला ओ जी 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 जी, पकडया उदय भानाला ओ जी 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 जी.
लागू महिन्याचा मी प्रीतीचा लावूया दोघांनी जोराचा. लागू महिन्याचा मी प्रीतीचा लावूया दोघांनी जोराचा. लागू महिन्याचा.
नमः, स्कंदाय नमः, स्कंदधराय नमः, धुर्याय नमः, वरदाय नमः, वायुवानाय नमः, वासुदेवाय नमः, बृहद्भानवे नमः, आदिदेवाय नमः, पुरंदराय नमः, अशोकाय नमः, तारणाय नमः, ताराय नमः, शूराय नमः, शौरवय नमः, जनेश्वराय नमः, अनुकूलाय नमः, नमः, वनमालिने नमः, हलायुधाय नमः, आदित्याय नमः, ज्योतिरादित्याय नमः, सहिष्णवे नमः, गतिसत्तमाय नमः, सुधन्वने नमः, कंठपरशवे नमः, दारुणाय नमः, द्रविणप्रदाय नमः, दिवस्पृशे नमः, वाचस्पतये नमः, अयोनिजाय नमः, त्रिसाम्ने नमः, सामगाय नमः, सामाय नमः, निर्वाणाय नमः, भेषजाय नमः, श्रीभवनाय नमः, श्रीधराय नमः, श्रीकराय नमः, श्रेयसे नमः, श्रीमते नमः, स्वच्छाय नमः, स्वंगाय नमः, भूषणाय नमः, भूतये नमः, विश्वगाय नमः, शोकनाशाय नमः, अर्चिष्मते नमः, अर्चिताय नमः, कुंभाय नमः, विशुद्धात्मने नमः, विश्वगणाय नमः, अनिरुद्धाय नमः, अप्रविक्रमाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अमितविक्रमाय नमः, वीराय नमः, शौरवय नमः.
तर आता आपण पोचलोय आपल्या पूजेच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी आपली पूजा चालू आहे. आणि हा पूजेचा आजूबाजूचा परिसर, हे आपलं कार्यालय आहे. हा आहे आपला रंगमंच आणि इथेच आपला कार्यक्रम होणार आहे. सजावट चालू आहे फुलांची. तर थोड्या वेळात आपल्या आरतीची सुरुवात होणार आहे. आताच पूजा संपन्न झाली आणि आरती चालू होणार आहे.
नमो भगवते वासुदेवाय सत्यनारायण संघाय सहपरिवार देवताभ्यो नमः. कर्पूरारतिदीपं समर्पयामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि. कर्पूरारतिनिराञ्जनदीपं समर्पयामि.
सुखकर्ता सुखहर्ता वार्ता विघ्नाचे, हरवी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रत्नाचा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जरी मोती शोभा बरा, रुणझुणी नुपुरे चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरस्वत सुंदर नैना, रामाचा वरताये सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे कामना पूर्ती. कर्पूर गौरा भोळा नैनी छाया, रंगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उभा वेगळा. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भारती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. नैवेद्य सागर मंथन पण केले, श्यामाजी योगीत हर सापडले, देवा आसुर प्राण प्रसन्न केले, नीलकंठना प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव.
आब्याला म्हणा गाण्यात लावू नको गाडी जाय पण पत्रावर.
काय करू?
आब्याला म्हणा साऊंड लावू नको आधी ते लोक जाईपर्यंत.
का?
आपल्या मंडळाचा हळदी कुंकू समारंभ तर थोड्या वेळात चालू होईल आणि त्यासाठी आपल्या वाडीतील सर्व महिला मंडळ आरतीची ताटं घेऊन गणेश मंदिरात जात आहेत आणि गणेश मंदिरात जाऊन गणेशाची आराधना करतील, पूजा करतील आणि त्यानंतर सर्व महिला, पंचक्रोशीतील महिला या पुन्हा येऊन आपल्या हळदी कुंकूला सुरुवात करतील. तर हे बघू शकता आपण सर्वांनी कसे एक मॅचिंग करून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. अप्रतिम दृश्य असं तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे.
हे सर्वांना लास्ट पर्यंत लास्ट एंड कर, सगळ्यांची काढ.
हाय करा, हाय करा सर. हा मागं राहिलंस, मागं राहिलंस.
सगळ्यांना घे लास्ट.
होय, हाय हाय, आले सगळे आलेत कॅमेऱ्यात, सगळ्यांना. तर मित्रांनो, हा आहे गणपती मंदिराचा परिसर, गणेश मंदिराचा परिसर आणि हे भव्य दिवस गणपती मंदिर आणि हे समोर सभागृह आहे मंडळाचं. आणि इथे पण दरवर्षी गणेश जयंतीला विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. तुम्ही पाहू शकता आपल्या मागच्या बाजूला पण इथे खूप मोठं मंदिर आहे गणपतीचं. अनेक लाखो भक्तजन इथे येतात मंदिरासाठी दर्शन घ्यायला. आता आपण जाऊया मंदिरात. आपण आता आलो आहे गणेश मंदिरात आणि नवनिर्माण मंडळाच्या महिला वर्ग सर्वत्र गणेशाची आराधना करतायत. सर्व लोक इथे बसलेत आणि सर्व महिला गणेशाची आराधना करतील. हे आहे गणेश मंदिर आणि नवनिर्माण मंडळाच्या महिला सगळ्या सर्वां सर्वजण इथे आरती घेऊन आलेत गणेश गणेशाची पूजा करायला. आणि गणपती बाप्पा इथे विराजमान आहेत. एक मिनिट, हे आहे आपले गणपती बाप्पा. इथे गणेशाची आराधना केली जाते आणि आपल्या नवनिर्माण मंडळाच्या महिला गणपतीची पूजा करत आहेत.
अगरबत्ती सगळ्यांनी ठेवून जावा.
हाय हाय चला.
श्री भैरीदेवी माता सेवा महिला मंडळ यांच्याकडून बंद पाकिट, तसेच गणेश प्रेरणा मंडळ कोंडवीवाडी यांच्याकडून बंद पाकिट, तसेच पार्वती महिला मंडळ शिगवण, तसेच वैभवी मेस्त्री बंद पॉकेट. या सर्व देणगीदारांचे शाब्दिक आभार. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आभार, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो, आत्ताच आपला हळदी कुंकू समारंभ हा संपन्न होऊन महाप्रसादाचा कार्यक्रम चालू होत आहे आणि खूप छान पद्धतीचा असा हा हळदी कुंकू समारंभ पार पडला. खूप महिला मंडळांची तिथे खूप गर्दी होती आणि खूप अप्रतिम असा कार्यक्रम, खूप महिलांनी आपलं आपलं भावना व्यक्त केलं आणि सगळा हा कार्यक्रम माहेरवाशीण यांनी संपन्न केला होता. अप्रतिम मॅनेजमेंट होतं. आणि आता आपण जाऊया, महाप्रसाद आहे त्या ठिकाणी जाऊ आणि तिथं तुम्हाला काही दृश्य दाखवतो, म्हणजे केवढ्या मोठ्या प्रमाणात उत्साह आहे हे तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, आपल्या इथे महाप्रसादाचा कार्यक्रम चालू झाला आहे आणि पाहू शकता इतर वाडीतून गावातून जे महिला लोक येतात त्यांच्यासाठी आपण हा महाप्रसाद सर्वांसाठीच उपलब्ध आहे. जसं जसं लोक येतील तसं तसं महाप्रसाद हा संध्याकाळपर्यंत साडेसात आठच्या दरम्यानपर्यंत चालू राहील. आणि खूप गर्दी आहे इकडे. सगळी मंडळातील मुलं खूप चांगल्या प्रकारे काम करताना दिसत आहे.
तो गेला गेला बाहेर.